हो और फिर भी हम फुल कम होता है, उनका असर ब्लड शुगर के लेवल्स पर धीरे धीरे, जैसे कि पोटेशियम, ये जरूरी मिनरल हमारे ब्लड प्रेशर।
हे बघू शकता तुम्ही, काय मस्त सुगंध येतोय. आणि इथे हे
Welcome to Trivens Music World. Bluetooth device is ready to connect.
तर मंडळी, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही? I hope सगळे मजेत असतील, खुश असतील, हॅपी असतील. आता वाजले सकाळचे 12, सकाळचे म्हणजे दुपारचे 12, 12 सव्वा 12, 10 मिनिटांचं घड्याळ पुढे आणि आम्ही निघालो थेट भाजीपाला घ्यायला. इथूनच सुरुवात केली आणि तुम्ही बघितलं तर मी पुढे दाखवणारच तुम्हाला की कशासाठी मी भाजीपाला एवढी मोठी बॅग घेऊन चालले. कारण तुम्ही बघू शकता इथे हे आले आपले फ्रीजचे सेटअपचे काल बोलले होते ते काही तिकडे ठेवलेले आहेत आणि आता त्यांनी काढली गाडी. आता सगळ्यात पहिले जातोय फ्रीजचं सगळं काही साहित्य घ्यायला, भाजीपाला वगैरे. Then त्यानंतर मग घरी येणार आणि घरी मग बाकीचा सेटअप करणार. सो चलो अभी मैं लॉक लगा लेती हूँ. तर चला व्लॉग कंटिन्यू बघा. पूर्ण व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच की मी काय काय भाजीपाला घेतला किंवा काय कुठून भाजीपाला आणते आणि का भाजीपाल्यामध्ये मी काय काय घेते, काय काय नेहमी जास्त वापरते आणि काय वापरलं पाहिजे. त्यानंतर मी माझ्या डाईटमध्ये आजकाल कुठल्या गोष्टी इन्क्लूड केल्या, कुठल्या गोष्टी मी खाते हेही तुम्हाला दाखवणार आहे. सो चलो.
तर इथे चालली होती माझी सुरुवात की जे पण मी ऑर्गनायझर आणलेले आहेत ते मी छानपैकी डिशवॉशरमध्ये धुवून धुवून म्हणजे मी त्याला ना एक गोष्ट लक्ष ठेवा, त्याला स्क्रब कधी नाही लावायचा.
हे पूर्ण येत आहे मला फेस पण
स्क्रब म्हणजे जी आपण तारेची घसणी असते ना ती नाही लावायची. तुम्ही ग्रीनवाली लावू शकता किंवा मग एखादी सॉफ्ट असेल किंवा मग एक कपडा रेडी करायचा आणि तो साबणीने त्याला वॉश करायचं.
बरण्या हे तुम्ही दुसऱ्या पण त्यांच्या ॲड्रेसवरून दोन ऑर्डर टाकायला पाहिजे म्हणजे घरला टाकायला पाहिजे, कारण मला
जर तुम्ही असं केलंच तरच ते टिकतील आणि छान दिसतील, त्यांची डिझाईन पण मेंटेन राहील.
नाही करू शकतो तुम्ही,
नाही तर मग त्याची पूर्ण डिझाईन किंवा ते पूर्ण खराब होऊन जातील, त्याला स्क्रब लावायचा नाही आहे.
नाही करू शकतो, बरोबर.
तर इथे मी सगळे डब्बे जे आहेत ते सगळे रेडी करत होते.
काऊ
ताईने मला सगळे धुवून दिले आणि पूर्ण रात्रभर मी ते वाळवले आणि मग पुन्हा दुसऱ्या दिवशी मी छानपैकी ते पुसून स्वच्छ घेतले.
हां तेच. तुम्ही काय म्हणे भिशी टाकून द्या असं नाही ना, हे होतं ना, जमलिंग होतं, चिडचिड होते तुझी माझी तर.
जर या पद्धतीने तुम्ही जर स्वच्छ डबे वगैरे टिफिन ठेवले तर बऱ्याच टायमानंतर ते खराब होतात, लवकर लवकर खराब होत नाहीत आणि दिसायला पण छान दिसतात.
हा तसंच म्हणतो आपण, पण तुझी माझी चिडचिड होते ना लय सारी. भरता तर येते, मी तर तेच बोले, असे पण 1 लाख रुपये साचतात साचणार
तर मी ते छानपैकी असं डबे वगैरे आवरले. Then त्यानंतर हे बघू शकता तुम्ही त्याची ही डिझाईन आहे आणि हे जे आहे त्याचं झाकण आहे आणि त्या झाकणाला सुद्धा इतकी छान अशी त्यांनी जाळी दिलेली, ती खूप अशी अट्रॅक्टिव्ह वाटते.
तर राहतं काय पुढचे 10-20 हजार.
आणि ही त्याची आतली जाळी आहे जी स्टेन करतो आपण, म्हणजे पाणी गाळतो.
चला तर आपले वाजलेत रात्रीचे 8:30 आणि 8:30 वाजता माझं टोटली सगळं फ्रीजचं भाज्या ज्या मला वीकली लागतात त्या भाज्या मी ज्या आणल्यात आणि जे ऑर्गनायझर होते फ्रीजचे, ते ऑर्गनायझर ते सगळे मी धुतले आणि सगळे सेटअप केले, छान केले, तुम्ही बघितलंच असेल. आणि बऱ्याच गोष्टी अशा आज इतकं म्हणजे ना पाय दुखायला लागले तर अक्षरशः इतकं दणकेबाज काम झालंय की ज्याचा काही हिशोब नाही. सो ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. एक सेकंड. सो चालू असतं. आता तुम्ही म्हणत असाल की काय लक्ष्मी तू साडी वगैरे घातलीस, टिकली नाही काय नाही, तर तुम्ही बघू शकता इथे मस्तपैकी मी घेतलं आहे माझं मेकअपचं व्हॅनिटी आणि इथे लावली मस्त रिंग लाईट, कारण मी करणार आहे मेकअपचा व्हिडिओ शूट, तर तो तुमच्यासोबत शेअर करेलच मी थोडंसं. आणि जर पूर्ण बघायचं असेल तर माझ्या मेकअपच्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. ते सिम्पल लुक असं. आणि बाय the way ह्या साडीवर मी रील बनवणार आहे, रील म्हणजे रील्स बनवणार आहे. एक रील नाही बाबा, भरपूर रील्स तर दाखवते. इतकं छान आवरले मी दाखवते तुम्हाला. बाय the way पहिले तर साडी बघून घ्या आणि समथिंग ह्या साडीची प्राईस काय असेल असं मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता तुम्ही. मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा की लक्ष्मी ह्या साडीची प्राईस लाईक एवढी असेल. खूप सिम्पल आणि स्मूथ साडीचा पिको पण केला नाही आहे मी अजून, तर ह्याचा पिको मी करून घेईल, कारण पिको मी स्वतःच करते, त्याच्यामुळे मला काही प्रॉब्लेम नाही. सो कशी वाटते? आणि ते थोडंसं लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे हे असं होतं सगळं. चला तर बाकीचं दाखवते. तर इथे मस्तपैकी मी रोजच्यासारखं लावलं आहे कापूर आणि हे बघू शकता तुम्ही, काय मस्त सुगंध येतो. आणि इथे हे आपले नन्नू मन्नू आणि चलो तर हे सगळं बाकीचं आहे. आणि याच्यामध्ये खूप स्पेशल माझं असं पार्सल आहे जे की मला फार आवडतं. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे मी. माझ्याकडनं हा एक रेडिओ आहे ॲक्च्युली. सो हा असा वाजतो, जर तुमच्याकडे आहे की सांगा मला. <laughs> खूप क्यूट आहे, खूप Cute आहे तो.
Welcome to Trivans Music World. Bluetooth device is ready to connect.
ओ बंद हो जावा आप. तर हा जो श्रीदेवीकडे असतो ना जुदाई पिक्चरमध्ये, लाईक तसा मला एक हवा होता. मला वाटलं होतं मी तसा घ्यायला पाहिजे, खूप असं नाही का एक आठवण असते म्हणून मी हा असा घेतलेला. आणि अशीच दोरी असते ना, अशीच असंच तो लटकवतो. तर मला एक रेडिओ घ्यायचाच होता, कारण मी आउट ऑफ जेव्हा जाते शूटला वगैरे व्हिडिओ, त्यावेळेस ना आवाजाचा खूप प्रॉब्लेम येतो, त्यावेळेस मग मला घ्यायचंच होतं. तर इकडे छानशी झाली आपली बाप्पाची पूजा, तुम्ही बघू शकता. हे मस्त अशी छान अशी पूजा झाली आपली बाप्पाची. आणि मी हे सगळं लावून घेते का, त्याचं कारण असं की माऊ आणि बोक्या आता म्हणजे मंदिरावर पण चढायला लागलेत. हे जे आहे ना हे प्लॅटफॉर्म इथलं, हे थोडं जरी असं इकडे असलं ना तरीसुद्धा ते हे करतात, तरीसुद्धा ते चढतं त्याच्यावर. ठीक आहे, तर आता हे मंदिरसुद्धा आपल्याला आवरायचं आहे, ते त्याचाही व्हिडिओ मी तुमच्यासोबत टाकेलच. आणि हे बघू शकता तुम्ही. आणि किचनचं हे असं सगळं आवरलं आहे. हे भगवान, पुन्हा तरी अजून बरंच आवरायचं बाकी आहे. आणि हे लोणचाचे जे बरं मी इकडे ठेवलं तर तुम्हाला त्या व्लॉगमध्ये सांगितलं की मला बार बार काढायला अडचण होते, तर मला असं वाटलं की नाही का म्हणजे फुटून तुटून जाईल वो नाही का.
फुटून तुटून जाईल व त्याच्यासाठी मग मी विचार केला की ताईकडून जर फुटलं बिटलं तर नुकसान होऊन जाईल खूप सारं. इतकं सुंदर ते पॉट आहेत आणि त्याच्यानंतर लोणचं बिंचं अख्खं सत्यानाश होऊन जाईल. तर मी हे असं छान पद्धतीने आवरलेलं आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही, इथे चटणी बारीक केली त्यांनी, म्हणजे पेस्ट, त्याचेसुद्धा हे टाकलेत, काय म्हणतो आपण, त्याचेसुद्धा पाणी टाकून मी ते भाजीला वापरणार. आणि इथे एवढे भांडे आता राहिलेले, कारण त्यांनाही फार उशीर झाला होता म्हणून त्या गेल्या होत्या. आणि तुम्हाला फ्रीज दाखवते. आणि फ्रीज मी असं ऑर्गनाईज केले, याचा मी डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला उद्या दाखवेल. जे आहे माझ्याकडे जसं आहे ॲज it is जसं आहे किंवा मी जसं वापरते, काही गोष्टी अजून त्यात अरेंज करायच्यात, मला ॲड करायच्यात, तर तेही दाखवेल. तर तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने मी असं ॲड केलेलं, कारण मला बऱ्याच भाज्या लागतात, कारण आम्ही फुल व्हेजिटेरियन आहोत. फुल व्हेजिटेरियन असल्यामुळे आम्हाला रोज एक एक तरी भाजी रोज आम्हाला लागते, म्हणून मग आम्ही भाज्या नेहमी जास्त आणत असतो. तर हे सगळं काही असं सेटअप. मला ना हा कप्पा खूप आवडतो ह्याचा, खूप म्हणजे खूप, कारण याच्यात ना औषधं वगैरे, तर याची स्मेल आहे ना जास्त बाहेर येत नाही. तर हे बघू शकता तुम्ही इथे असं ठेवलेलं. इथे मी तर म्हणते एवढा भाजीपाला बसणार आहे ना अजून पण की हिशोब नाही. जे आपण भाज्या आणतो ना, म्हणजे काय म्हणतो त्या जुड्या आणतो ना, तर त्या जुड्यासुद्धा आरामात ओ नो बसू शकता. तर तुम्ही बघू शकता इकडे असं सगळं सेटअप करून ठेवलेलं आहे. हे पण हे सगळे ऑर्गनायझर माझे मीशो आणि फ्लिपकार्ट सॉरी ॲमेझॉनचे आहेत. तर असे मिक्स आहेत ते. ते बऱ्याच गोष्टी अजून करायच्या आहेत आणि बऱ्याच गोष्टी मी इथे केलेल्या आहेत. ॲपल होते. वरचा सेक्शन दाखवते, हे बघू शकता तुम्ही. वरच्या सेक्शनमध्ये माझं जे काही संपलं होतं, जसं की तुम्हाला सांगते मी की माझं अक्रोट होतं, फक्त बदाम, अंजीर आणि काजू संपले होते माझे, तर मी ते घेऊन आले. आणि जसे ज्या मला पॅकिंगमध्ये मिळालेत ना, मी तसेच ठेवलेले. फक्त हे आपले डबे आहेत, हे आपल्या डब्यांमध्ये मी ठेवते. आणि बाकीचं हे सगळं जे दिसतं ना तुम्हाला, हे सगळं माझं डाईटचं साहित्य. इवन याच्यात जे छोले आहेत ना, ते सुद्धा माझ्या डाईटमध्येच इन्क्लूड आहेत. आणि इकडे वरती जे फ्रोझन करून मी काही फ्रूट ठेवते ते फक्त हे नाही आहे, कारण ह्याच्यामध्ये हे मलई आहे, म्हणजे साय जी आपण काढतो रोजची. आणि हे सुद्धा या सगळ्या बीन्स आहेत, हे म्हणजे सगळे बी आहेत आणि हे सगळे पावडर आहे वेट लॉसचे माझे सगळे, ते मी घेत असते. तर तुम्हाला एवढे पावडर तू कसं काय घेतेस, कसं काय तुझ्या लक्षात राहतं एवढे पावडर तुला घ्यायला, आपण घेते. आणि असं हे साऊंड करतं, असा आवाज येतो याचा की जास्त वेळ जर उघडं ठेवलं त्याचं म्हणणं की लावून घ्या, जास्त झालंय तुमचं. सो ह्या त्या सगळ्या काही गोष्टी आहेत, मनुके वगैरे ठेवते, ह्या बऱ्याच दिवस अजून चालतील. सो हे असं सगळं काय होतं, तर ह्याचा मी डिटेल व्हिडिओ तुमच्यासाठी टाकणारच आहे. तर इवन मी इथलं ना हे सुद्धा काढलेलं नाही आहे, हे सुद्धा काढलेलं नाही आहे, कारण मला डिटेलमध्ये व्हिडिओ टाकायचा आहे. आणि खालच्या साईडचं मी सगळं फ्रीज साफ केलेलं. फ्रीज 5.5 लिटरचा आहे हा. फक्त हळदी कुंकू जे लावलेलं ना ते मी ठेवलेलं, हे ताईने लावलेलं, because मला त्या दिवशी त्यावेळेस पिरियड्स होते, त्याच्यामुळे मग मी नाही तर मी वरती काही नाही, फक्त हे ठेवलेलं. डिटेलच्या फ्रीजच्या डिटेल व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेलच. सो आता हे सगळं काही दाखवले तुम्हाला मी. अशा पद्धतीने आजचा माझा दिवस गेला, अशा पद्धतीने आवरले. आणि इथलं पण ताईला आहे ना हे सगळं आवरायला लावलं. आता फक्त कांदे बाकी आहे ते टाकायचे, ते टाकते. आणि ह्या साईडला पण सगळं एकदम स्वच्छ आवरलं आहे मी. तर दिवा लावला आहे मस्तपैकी, कारण हा माझा रोज असतोच. मी घरी असल्यानंतर दिवा असतो म्हणजे असतो. आणि हे मी जे ऑर्गनाईज केलं ना हे खूप छान असं दिसतं इथे, कारण सगळे मला बोलले, पिलूचे बाबा आणि हर्षू सगळे बोलले मम्मा छान दिसते म्हणे, तू छान डेकोरेट केलंस म्हणे. तरी असं थोडे गचगच वाटतात झाडं, पण तरी करेल थोडंसं अरेंजमेंट. आणि हे असं वरतीपर्यंत अशी झाडं लावली. यातले काही झाडं मी काढून घेणार आहे, ते दाखवते तुम्हाला जेव्हा आम्हाला काही शूट करायचं असेल तेव्हा. आणि थोडेसे कपडे पण झालेत माझे, ते बाकी आहेत ते. आणि ते जे झाडं आहेत ना ते सुद्धा वाढायला लागलेत. आणि ही ती साडी आहे जी मी कालची ज्या रील्स बनवल्या होत्या. तर चलो पटपट पटपट आता थोडासा मेकअप करते आणि मेकअप पण तुमच्यासोबत शेअर करते की मी कसा केलेला आहे. तर आपलं ब्लेंडर पण आता चांगल्यापैकी सुकलं असेल, बघू शकता ओलं झालं असेल, कारण ओलं ब्लेंडर म्हणजे हे असं असं वाला. मी I don't know मला दिसतंय की नाही माहीत नाही, तुम्हाला दिसतंय की नाही माहीत नाही, बट मी बॅक कॅमेराने केले कारण क्लिअरिटी खराब होऊन जाते खूप सारी त्यामुळे. आणि सकाळचा तिरंगासुद्धा तुम्ही बघू शकता तिथे आहे, कारण उद्या तिरंगा आहे आणि आपला 15 ऑगस्टचा इतका बेस्ट दिवस आहे. आणि मी फर्स्ट टाईम त्यावर रील बनवणार आहे. So I am so excited, कारण दरवेळेस काही ना काही होतं, मला टाईम मिळत नाही. दिवाळीतसुद्धा असंच होतं, सगळी तयारी मी करत असते आणि तयारी करता करताच सगळे लोकं खाली येतात, कारण आमचा नियम आहे आम्ही सगळे खाली येतो सगळी आवरल्यानंतर गाड्यांची पूजा करायला, सगळ्यांना भेटायला, एकमेकांना विश करायला. आणि नेमकी त्याच वेळी माझा मेकअप झालेला नसतो, माझी तयारी चालू असते दिवसभर, कितीही वेळ असो, एक महिन्यापासून आवरत राहा, पण त्या दिवशी घाई होतेच. हात गळून आलाय फार. सो चला मी पटपट आवरते.
तर साधारणतः 8:45च्या दरम्यान मी 9 किंवा 8:45च्या दरम्यान मी हे सगळं काही मेकअप वगैरे करायला घेतलं होतं. आणि मी बोलली तुम्हाला की मी तुमच्यासोबत मेकअप छोटासा शेअर करेल, तर याच्यामध्ये मी थोडंसं ॲड केलेलं आहे. जर बाकी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ जर बघायचा असेल की मी हा मेकअप कसा केलेला, कारण रील्स पण बघायला जा तुम्ही, कारण रील्स पण इतक्या छान आलेल्या आहेत, त्यासुद्धा बघायला जा आणि त्यातसुद्धा तुम्ही मेकअप बघा, रिअलवाला मेकअप आहे, कारण हा याच्यामध्ये मी कुठल्याही प्रकारचं फिल्टर वगैरे वापरलं नाही, यात पण नाही आणि त्यानंतर रील्समध्ये पण नाही, कुठलंच फिल्टर मी ह्यावेळेस वापरलेलं नाही आहे. तर तुम्ही जाऊन बघू शकता. तर इथे तर फक्त गळ्याला थोडंसं तुम्ही कवरअप करून घ्या, मी नाही केलं आहे कारण मला तेवढी आवश्यकता वाटली नाही, कारण मला फटाफट रात्रीचा वेळ होता आणि सगळं काही काढायला मला पण सोपं गेलं पाहिजे म्हणून मग मी हे केलं. तर बघू शकता तुम्ही मेकअपही छान झालेला आहे.
So finally my makeup is done. कसं वाटतं लाईट लावू?
चला खायला बनवू. काय बनवू रे? तर मसाले भाताचा होता, हे लाव ना, मसाले भाताचा होता.
तिकडेच वाटत.
काय ठेवून दे तू.
एक एक.
मला लावतच नाही ना.
त्यानंतर मेकअप केल्यानंतर इथे झाली होती माझी स्वयंपाकाची तयारी, कारण मला माहिती होतं स्वयंपाक केल्यानंतर सगळे जेवायला बसतील आणि मला वेळ मिळणार नाही आणि हात पण माझे तिखट होऊन जातील, कारण मग स्वयंपाक करताना हात तिखट राहिले की मग खूप त्रास होतो. तर मी इथे पटापट पटापट सगळं काही बनवत होते. आता तुम्हाला वाटत असेल की हे आईस्क्रीमचे डबे मी कशाला घेतलेत, पण हे आईस्क्रीमचे डबे जे रिकामे झालेले असतात ना ते मी फेकण्यापेक्षा त्याचा रियूज करत असते.
खाने से आपको जरूरी एनर्जी बूस्ट मिलेगा, आपकी बॉडी और ब्रेन दोनों एक्टिव रहेंगे, आपके मेटाबॉलिज्म को एक अच्छा किक स्टार्ट मिल जाएगा, ब्लड शुगर लेवल्स मेंटेन रहेंगे और लंबे समय तक पेट भरा रहने के कारण आप ज्यादा रैंडम चीजें खाएंगे भी नहीं।
तर इथे जे आहेत हे ऑर्गनायझर जे आहेत ना हे सुद्धा मीशोवरूनच घेतलेले मी, तुम्ही बघू शकता.
और इस लिस्ट पर सबसे पहला फूड आइटम है बनानास।
इतके क्यूट आहेत, इतके छान.
तो बनानास एक इजीली अवेलेबल और cost effective source of energy है।
आणि मला खरंच म्हणजे माझ्या डोक्यामध्ये होतं असं की त्याच्यावर सगळं इमेजेस किंवा व्हिडिओज वगैरे दाखवत होते की हे असं असं तुम्ही यूज करू शकता.
एक एवरेज साइज बनाना खाने से हमें लगभग
पण मी एक टाईम विचार केला की कुठे छोटे छोटे डब्बे करत बसायचं आणि आपण काय टाकणार आहे याच्यामध्ये. पण लिटरली खरंच सगळ्या डब्यांपेक्षा मला हे खरंच खूप आवडले. त्याचं कारण असं की कधी कधी ना आपल्याकडे कोथिंबीर असते तर ती कट वगैरे करून आपण ठेवतो, तरी ती जसं मी भुगा वगैरे करतो तिचा तर तो इकडे तिकडे होत नाही. त्यानंतर थोडीशी भाजी असते, थोडा थोडा भाज्या उरलेल्या असतात त्याही आपण त्याच्यामध्ये ॲड करू शकतो, लिंबू ठेवू शकतो. ॲज it is त्यांनी सांगितलं तसं मी ट्राय केलं तर खरंच मला खरंच उपयोग पडला आहे त्याचा. तर तुम्ही बघू शकता. आणि बाय वन गेट वनची ही ऑफर होती मला. सो इतके क्यूटवाले डबे आहेत नाही, मी खूप आनंदी होते हे डबे मला जेव्हा भेटले, मला फार म्हणजे फार प्रचंड आवडले. तर तुम्हीसुद्धा घेऊ शकता, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल याचं. त्यानंतर नेक्स्ट ऑर्गनायझर जे होतं हे होतं ते याचा मी डिटेलमध्ये व्हिडिओ आणेल, तुम्हाला बोलली मी, हा उद्या तुमच्यासाठी तो व्हिडिओ येईलच. तर इथे जे आहे ना मी ठेवला इथे कढीपत्ता. कढीपत्ता मी मार्केटमधून आणला आणि त्यानंतर धुतला, वाळवला आणि त्यानंतर खाली असा एक टिश्यू टाकलेला. म्हटलं थोडं जर का पाणी थोडं पण काहीतरी मॉइश्चर असेल त्याला तर ते अब्झॉर्ब करून घेईल टिश्यू. आणि वरतून पण एक टाकला, म्हणजे दोन्ही साईडने त्याला कवर करून ठेवलं. आणि आपल्याला वाटतं की हे खूप नाही का हार्ड आहे बो, कुठे आपण धुवायचा ठेवायचा आणि मग टिश्यू टाकायचा खालून एक वरतून एक आणि मग ते अरेंज करायचं ठेवायचं. पण एवढं काही नाही आहे, सोपं पडतं असं काही नाही आहे. एकदा फक्त धुवून वाळत घालायचं आणि त्यात टाकून फक्त 2 टिश्यू टाकायचे आहेत, काही नाही, खूप सोपं आहे.
तर इथे जे आहे आज आम्ही बनवणार होतो Masalebhat. ताईला बोललं की तुम्ही काही बनवू नका, पीठ वगैरे मळू नका, काही नका, आम्ही Masalebhatच बनवू, कारण सगळे दमलेले आहेत, त्यामुळे ते पण बोलले की Masalebhatच बनव पटपट. आणि इथे जो आहे बोक्या मला कधीच स्वयंपाक करू देत नाही. मी जेव्हा पण स्वयंपाक करते ना तेव्हा पण तो माझ्या मध्ये मध्ये येतो, म्हणजे येतोच. एकदा तरी त्याला उचलून घेतलं पाहिजे किंवा मग त्याला श्रीखंड दिलं पाहिजे. श्रीखंड दिलं का मग तो पळून जातो, मग काही प्रॉब्लेम नाही, मग तो त्रास नाही देत. त्यानंतर इथे बोक्याला उचलल्यानंतर मी छान असे हात धुवून घेतले, कारण ठीक आहे आपल्या घरातलेच प्राणी, पण नाही मी हात धुतल्याशिवाय काम नाही करू शकत, कारण ते असं खेळतात लोळतात घरामध्ये पूर्ण, म्हणून म्हटलं. तर इथे तुम्ही बघू शकता की ताईंला माझा एवढा वेळ नसतो मला, म्हणून मग मी ताईंला सांगत असते आलं लसूण हिरवी मिरची किंवा मग टमाटर ह्याची पेस्ट करून ठेवायला, त्यानंतर कांदा वगैरे कापून ठेवायला, हे सगळं रेडी असतं. मग मी ते आले की रेडी असलेलं सगळं घेते. समजा मी गावातून कुठून मला लेट झालं किंवा मी पार्लरमधून आले तर मी ह्या सगळ्या काही गोष्टी घेते आणि मग फक्त टाकते त्याच्यामध्ये, टाकायचं काम करते आणि पटकन बनवते.
प्रोवाइड करती है।
हे बघू शकता तुम्ही.
प्रोटीन, फाइबर, एंटीऑक्सीडेंट के साथ ये nuts and seeds iron, magnesium, omega 3 fatty acids और कैल्शियम जैसे माइक्रोन्यूट्रिएंट्स के भी रिच सोर्स होते हैं और जिससे हमारा ब्लड प्रेशर कंट्रोल में रहता है, हार्ट हेल्दी बना रहता है और इम्यूनिटी भी बूस्ट होती है। एक इंस्टेंट और लॉन्ग लास्टिंग एनर्जी बूस्ट के लिए नट्स एंड सीड्स का जो मिक्स है वो काफी सिंपली हम बना सकते हैं और काफी कम टाइम कंज्यूमिंग होता है।
काय झालं तुला? काय झालं भाऊ? काय झालं? काय झालं?
आपको बस watermelon seed, sunflower pumpkin seed, sesame
काय झालं? काय झालं?
थांबणार रे,
seed, flax seed, almond, walnut, cashew.
कसा धरतो का
हातपाय कसे झाले? काय रे भाऊ,
हातपाय
काय झालं तुला? काय झालं?
कॅमेऱ्याची क्वालिटी खराब होती रे, है ना.
बुकू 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 बुकू.
मग रहा है बगीरा, अरे बगीरा,
जल गया साला.
भुकेश लेला बगीरा आहे का तू?
बगीराच्या नादाने
बगीरा बगीरा बगर खातो काय?
बगर बगर बी खायची बगर बगर पण खायची.
बगीरा बगर खातो काय?
गुणी लेकरू,
गुणी लेकरू तुम्ही. हा असं ठेव
अट्रॅक्टिव्ह लेकरू.
किचन वाट्यावर.
किचन वाटतं
माझा प्लॅटफॉर्म नका खराब करू ना,
साफ करायला लागेल.
बगीरा
मी पुसला आताच. बगीरा बगीरा बगीरा, कोथिंबीर नको खाऊ.
कोथिंबीर नको खाऊ, कोथिंबीर नको खाऊ दादा, कोथिंबीर नको खाऊ.
येड
मी आत्ताच घेतलं होतं त्याला उचलून.
कॉपीराईट नाही येणार ना? रिअल सारखा आवाज येतो. कॉपीराईट
येडाय का हा?
रिअल आवाज येतो काय?
कॉपीराईट इन ओ रिअल आवाज.
थोडा रिअल पेक्षा चांगलं आहे. कॉपीराईट कॉपीराईट मारतील ते.
बघिरा बघिरा
हा, बोलू नको का कॉपीराईट आहे.
बघिरा.
16 बाकी आता, 16.
बघ्या
बगीरा, हे माय बगीरा, चलो किचन से उतर जाओ.
कॅमेरा मी हाय हाय कर.
नको रे, नको रे, नको रे, करतो तू, बसतो बरोबर, बसू दे त्याला.
तिकडे बघ ना बकू,
बकू
तिकडे बघ ना बकू. नको ना इकडे करू आपण.
शेपूट खाली आहे तिकडे.
श्वास एकदम फास्ट.
श्वास कसं घेतो बघ ना. <laughs> माऊपेक्षा बगीराचा लाड आहे, जास्त लाड आहे त्याचा.
कसा पाहतो पाय ना, कसा पाहतो इकडे. काय झालं
कसं वाटलं आमचा बगीरा? खतरनाक ना? आमच्या बगीरासाठी एक नाव सांगा पटकन. त्याचे व्हिडिओज पण मी पोस्ट करणार आहे. बाबा बघा किती खतरनाक आहे तो. त्याचे आता कॅमेरा, फ्रंट कॅमेरा म्हणून व्यवस्थित दिसत नाही, बट बॅक कॅमेराने खतरनाक दिसतो.
पण लागत
उचल रे हर्षा तो कॅमेरा, इकडून त्याला शूट कर बरं. तुझी आहे आणि माझे सगळेच आहे. टॉर्च ऑन कर नव्हता तो लाईट त्याचा कसा बसलाय बघ. अरे टॉर्च ऑन केल्यावर चांगलं दिसतो.
लागदी
तुलाच पॉवर आहे त्याचा.
मला पावडर टाकली ना वाळाची तुम्ही?
लागदी तू फिरता
हा, अभी सही लग रहा है बगीरा. बाबा बाबा, बोकू बोकू, तू किती वर्ष राहणार आहे आमच्या जवळ? बोकू बोकू, देव करो भगवंत करो आमच्या बोकाला काहीच नाही. बोक्या
जाय
चाल रे इकडे.
पाहतोय.
बोक्या आणि अजय देवगण कधी सोबत बघितलाय का तुम्ही? या माणसाने तर अंडरपॅन्टच नाही घातली, नंगू पंगू.
किती छोटस नाव.
कसं आहे ना, छोटस बाळ आहे आमचं बोकू.
हे बा, हे बा कसं आहे नाही जात पाहिजे.
दिसतंय का?
खतरनाक आहे.
दाखव रे, दाखव रे, किधर आहे दात?
धर याला.
हे खालून खेचा ना, खालून खेचा नाही.
ओ बाप रे, इतके खतरी दात आहे याचे, म्हणून इतकं बेकार चावतो. हात धु रे, हात धु भाई. अरे एक आग खोलना, मेरे हात तिखे नाही तुम्ही खोलती. आ आणि किचन मध्ये येऊन असंच करतो का बा? दे, कधी देती, कधी देती?
कधी देते मग आता तू त्याला?
थोड्या वेळाने. चला आता बाबा बाहेर चला, आवरू दे पटपट, लय झाला लाड.
हा.
चला मसाला रेडी झालाय.
हा ते
आ मसाल्याच्या नादात चमचा गरम झाला, बोक्याच्या नादात. आहाहाहा.
ओ my God, थोडंसं तेल टाकावं लागेल. बघीरा. सो मैं डाल देती हूँ यहाँ पे थोड़ा सा ऑयल, because oil बहुत इम्पोर्टेंट है Masalebhat के लिए. <laughs> चलो, यातलाच मी थोडासा नॉर्मल मसाला घेणार आहे आणि माझे हे इथे कंटुले आहेत ते मी बनवणार आहे माझ्यासाठी. Okay, so I love it. इथे माझी कंटुल्याची भाजी झाली आहे, म्हणजे आता फक्त वाफेल ही <clears throat> अप्रतिम झाली आहे. आणि इथे मसाले भाताचा मसाला पण रेडी झाला. तर तांदूळ टाकून करून घेते शिट्टी, 2 शिट्ट्या करते, तिसऱ्या शिट्टीला बंद करते.
नेहमी ना मला सगळे एकच प्रश्न नेहमी विचारतात की तू कुठले मसाले वापरतेस, भाजी इतकी छान कसं काय होते, ग्रेव्ही इतकी छान कसं काय होते. तर आलं लसूण वगैरे बेस्ट असतं आपलं. Then त्यानंतर जे मी मसाले वापरते नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी पक्का टाकेल.
ट्रान्सफर करायला लावली. मला आत्ताशी कळालं बाबा गेले.
सो फायनली आपला Masalebhat रेडी झाला आहे. वाव, मस्त. आणि इथे भाजी पण सुकी एकदम तोंडी लावायला झाली रेडी. चलो अभी सर्व करते. चला आता मस्तपैकी बघूया. सो इथे झाले आपलं मस्त टॅम्पटिंगचं रेडी. आणि मी हे जे तूप होतं थोडंसं घट्ट झालेलं होतं म्हणून मग मी हे पळीवर ठेवलं, म्हणजे गरम झालं ते. आणि मस्तपैकी येस, इथे झालं आहे मस्त टॅम्पटिंगचं ताट रेडी, एकदम टेम्पटिंग. आणि ही आहे अळूची वडी, जी की मी नेहमी बनवून ठेवत असते फ्रीजमध्ये आणि खूप सगळ्यांना आवडते पण आणि मस्त लागते, कारण अशी जर बनवून तळून ठेवले तर कधी पण सगळे खातात. आणि ही जी आहे ही आहे कंटुल्याची भाजी, गाजर श्रीखंड आणि Masalebhat. सो चलो रेडी होते. ह्याच्यासोबत कांदा हवा, पण एवढं सगळं आहे तर कांद्याची काही गरज नाही, चालून जाईल. चलो या जेवायला.
लय घाण चाललं आत्ता.
ते चला जेवण वगैरे मस्तपैकी आपलं झालंय आणि सगळं आवरून पण झालंय, मेकअप पण डन झालाय. कसा वाटतंय? आणि विदाऊट एनी ब्रश हा मेकअप केलेला आहे. कोणताच ब्रश माझ्याकडे नव्हता, काल पण नव्हता. तर मी कापसाने अक्षरशः मी
I shadows लावलेत आणि आज पण. तर कसं वाटलं बिना ब्रशचा मेकअप मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर चला, हेच सगळं तुमच्यासोबत शेअर करायचं होतं की जीवनात छोट्या मोठ्या गोष्टी माझ्या कशा होतात हे मी दिवसभराच, कारण बरेच सारखे कॉमेंट येतात की व्लॉग टाक, व्लॉग टाक, व्लॉग टाक म्हणून. मग मला असं वाटलं की मी टाकलाच पाहिजे, कारण खूप जणांना माझे व्लॉग्स आवडतात आणि माझे व्लॉग म्हणजे प्रेमाने बघतात बो. आणि मी चुकी करते की मी बनवत नाही, सो असं करणार नाही, मी आता बनवणार. लुक कसा वाटतं? मी थोडंसं मेसी लुक केला आहे, म्हणजे असं थोडं खराब झालेलं नाही राहत का पण you know. <laughs> So चला, ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्ष्मीच्या घराला पटकन म्हणजे पटकन असं पटकन सबस्क्राईब करा. सो चला, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, लव्ह you. आणि फ्रीजचा ब्लॉग येणार तर तो बघायचा व्हिडिओ. Bye bye.